नमस्कार मंडळी, एका कढईमध्ये एक कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वतायचं. त्यानंतर आहे ते आपण इथं पाऊण कप इतकं तेल घ्यायचं आहे. जे तुम्ही कोणतं रिफाईंड ऑइल खात असाल ना ते तुम्ही इथं वापरू शकता आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. अगदी म्हणजे ह्याला वितळलं पाहिजे, उकळी वगैरे काढायची काही गरज नाही आहे. तर पाहू शकताय तुम्ही पूर्णपणे साखर आहे ती विरघळलेली आहे. त्यानंतर हे थंड करून घेतलेलं आहे. आपल्या बोटाला सोसेल इतपत थंड झाल्यानंतर अगदी नॉर्मलमध्ये त्यावेळेस आपण चाळून घेतलेला मैदा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हे मिश्रण आहे ना त्यामध्ये बसल तेवढाच मैदा यामध्ये घालायचा आहे. मग अर्धा किलो बसल एवढं हे अर्धा किलोचंच प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर छान असं मिक्स करायचं. ह्याला एकदम जोर देऊन मळायचं नाही, फक्त अगदी अलवर हाताने हे मिक्स करून व्यवस्थित असा ह्याचा फक्त गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि त्यानंतर आहे ते व्यवस्थित असं हे मळून घेतल्यामुळं काय होतं आहे, लेयर्ससुद्धा शंकरपाळीला छान पडतात. तर हा गोळा पूर्ण मळून झालेला आहे. दहा मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करण्यासाठी हा गोळा ठेवायचा आहे. दहा मिनिट झालेले आहेत. त्यानंतर यामधील आपल्याला चपातीचा उंडा असतो ना तेवढ्या प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्तसुद्धा घेतला तरी चालेल. आणि या प्रकारे असा उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि ह्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही आणि असंच पळपुटावरती हे लाटून घ्यायचं आहे. तर जेवढं व्यवस्थित पातळ लाटता येईल ना तेवढं हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता असे मस्त असे लाटून झालेले आहे पोळी. तर फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ही पद्धत वापरल्यामुळं काय होतं, ज्या शंकरपाळ्या आहेत ना त्याला लेअर्स खूप छान पडतात. तर गोल ह्याचा उंडा करून घ्यायचा आहे. आपण जसा पराठा लाटायला घेतो ना त्या पद्धतीनं आणि व्यवस्थित असा पळपुटावरती ठेवून ह्याला लाटून घ्यायचा आहे. तर अगदी पातळ वगैरे लाटायचं नाही, जाडसरच लाटायचा, अगदी मिडियममध्ये, जास्त जाड नको किंवा जास्त पातळ नको, या पद्धतीनं व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ती चाकूच्या साहाय्यानं किंवा मी इथं पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्यानं साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या कट करून काढायच्या आहेत. आणि उभ्या रेषामध्ये व्यवस्थित असं हे शंकरपाळ्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आणि जाड ठेवूच नका आणि एकदम बारीक बारीक चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर ह्या सर्व शंकरपाळ्या आहेत ते कट करून झालेले आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलसुद्धा आहे ते जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मिडियमच गरम करायचं. कडकडीत जर गरम केलं ना तर ते तेल आहे ते वरतून शंकरपाळी पटकन तळली जाते आणि आतून आहे ती तशीच कच्ची राहते. तर पाहू शकताय तुम्ही या पद्धतीने असे एवढे जाडीचे शंकरपाळी ठेवलेले आहे. तर तेल आपलं मिडियम गरम आहे, हे शंकरपाळी आहे ते तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. तेलसुद्धा आपलं मिडियमच आचेवरती गरम केलेलं आहे. तर या सतत हलवत ह्या शंकरपाळ्या अगदी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यानंतर पटकन त्याला हलवायचे नाही, थोडासे सेट होऊ द्यायचे आणि नंतर पुन्हा सतत असं फिरवत राहायचं, म्हणजे मग एकसारखा रंग आहे ना शंकरपाळीला येतो. ह्या शंकरपाळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या. जास्त वेळ असा कलर आल्यानंतर तेलामध्ये ठेवायच्या नाहीत. तर पाहू शकताय तुम्ही मस्त आणि खुसखुशीत असे शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. नक्की तुम्ही रेसिपी करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.